नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज की नाही आपण छान मस्त असे एक कोशिंबिरीचाच प्रकार बघूयात, कारण उपवास सध्या चालू आहे, त्याच्यामुळं कांदा लसूण खायचा नाही. तर मस्त अशी उपवासालाही खाताल आणि चातुर्मासच्या ह्याच्यात पण तुम्ही खाताल अशी जेवणासाठी मस्त अशी आपण छान कोशिंबीर बघणार. मी की नाही स्वच्छ बाजारातून की नाही असे बाजारामधून मी स्वच्छ असे दोन पेरू मी बाजारामधून काय केलेले छान असे पेरू आणलेले आहेत आणि ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर मी आता काय करणार आहे, हे दोन पेरू तुम्हाला पाहिजे तेवढ्या पेरूची करा, पण मी सध्या काय करणार आहे दोन पेरूचीच मी कोशिंबीर करणार आहे. छान मस्त असे गाभा असलेले, जास्त बिया नसलेले असे छान पेरूचे आणलेले. आता त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे साखर, मीठ, दही आणि लाल तिखट. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल, किंवा काळं मीठही तुम्ही टाकलं तरी चालेल. आता मैत्रिणींनो आपण काय करणार आहे, हा जो पेरू आहे आपला हा लाल निघाला आतल्या साईडनं, पांढरे कुठलाही निघाला तरी चालेल. आपण काय करणार आहे, जे मस्त असे छान छोट्या छोट्या फोडी करायच्या, जास्त मोठ्या करायच्या नाहीत. हे बघा, मी एवढ्या साईजच्या अशा छान पेरूच्या फोडी केलेल्या आहेत. आता आपण काय करू, ह्या दोन्ही पण पेरूच्या फोडी करून घेऊयात. तर अशा प्रकारे काय झालेले, दोन्ही पेरूच्या आपण काय केलेले छान मस्त अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता हे काय करूया आपण छान असं मस्त एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या साहित्यात काय करणार आहे, मी अर्धा कप दही घालणार आहे. जेवढं घेतलंय ना मी तेवढं त्याच्यामध्ये दही घातलेलं आहे. हा स्टीलचा चमचा पोहेचा मी एक चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही कमी जास्तही करू शकता, तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आता याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, एक चमचा साखर घातली, पण तुम्हालाही जर जास्त लागत असेल तर तुम्ही जास्तीचंही टाकू शकता, गोड आवडत असेल तर. आता आपण काय करणार आहे, हे सर्व आधी मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला कोथिंबीर खात असाल तुम्ही उपवासाला तर तुम्ही ते पण टाकू शकता, काळं मीठ, सेंधव मीठ. तुम्ही काय करणार, ह्याच्यामध्ये आता आपण याच्यावर काय करणार आहेत, लाल तिखट आपलं आहे ना ते असं छान मस्त थोडंसं टाकून घ्यायचं याच्यावर. खूप छान लागते मैत्रिणींनो, आंबट गोड तिखट. झाली मैत्रिणींनो आपली छान अशी ही पेरूची कोशिंबीर, मस्त अशी छान. पेरूची कोशिंबीर झालेली. कशी वाटली मैत्रिणींनो माझी ही रेसिपी? तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की सांगा. माझ्या या डिशला, या रेसिपीला तुम्ही काय करा, जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा. Thank you. बघा खूप छान आहे, टेस्ट घेऊन बघा. मस्त अशी आपली ही पेरूची छान अशी कोशिंबीर खूप छान लागते टेस्टीला.